झालं बापा, झालं बापा, एकदाच झालं बापा पाहुणचार माया भाचीले. काय बापा, माया ननदनं भांडण केलं मायासोबत. म्हटलं सुनीता, त्या पाहुणचारासाठी एवढं भांडण केलं, तुला काय सांगू.
तर तुनं बी तर करून टाकायला पाहिजे ना व मंगला. हा, तुनंही करून टाकायला पाहिजे. भाची आहे तुई, तुझे कर्तव्य आहे मंगला. तुनं म्हणायच्या पहिलेच करून टाकायला पाहिजे, आहे की नाही हो बबिता?
हाव ना बाई, नाही तर काय. हा, भाची आहे तुई, करून टाकायला पाहिजे तुनं. एकच तर भाची आहे एकुलती एक, मग काहून नाना गुन्हा करतो हो करायसाठी? अव भाचीरे केल्यानं कमी नसते होत, भाचीरे केल्यानं काशी घडत असते. सगळं बरोबर आहे, काशी घडते, हे घडते, सगळं माहित आहे मला. पण काही पैसे तर पाहिजे, काही कमाई तर पाहिजे तिच्या मामाची. हा, गंगा अक्काच्या भावाची तर काहीच कमाई नाही आहे. गंगा अक्का मोठी तोऱ्यानं बोलते मले. काही नको सांगू मंगला, हे नाही पटत बापा आमच्या मनाले. भाऊची कमाई नाही आहे म्हणतं, भाऊच तर कमाई करतात. सगळा संसाराचा गाडा भाऊच तर ओढतात आणि म्हणतं कमाई नाही आहे. तू करतो का मग कमाई? तुला का कुठे कुंदा खांद्याले?
काय ती कमाई व, त्याचं त्याला माहीत असते भाऊ काय खरं आहे काय. तर सायकलचं दुकान काही चालत नाही, काही नाही. हां, काही रोजचं काही एवढी कमाई येत नाही. मी ते ब्लाऊज शिवतो तर मला ब्लाऊज नाही उधारीत जातात बिचारे. गावातल्या बाया पैसे देत नाहीत ना, ब्लाऊज शिवून घालून जातात, लग्नाला जातात, असे घालून जुन्या पुराणा होतात, पण माय पैसेच देत नाहीत. आता पाय रे बा, आता धंदा म्हटला की उधारी आलीच मंगला. उधारीशिवाय कोणताच धंदा नाही आहे.
आई, आई व, आई, लवकर घरी चाल, लवकर घरी चाल. आई, तुला बाबाला बोलावलं, चाल लवकर घरी. अ बापा पिंके, आली का माया मांग मांग? जरासं कुठे घडीभर बसलं की नाही बिचारे की बातच पिंकी मांग मांग येते. हा, कुठे बसू देत नाही मले. आता बाबाचं सगळं करून आली मी. गाळा लावला बाबानं पाणीपुरीचं, सगळं झालं. आता काय काम आहे त्या बाबाले माया संग? ते मला नाही माहित काय काम आहे तर. हा, पण चाल तू लवकर घरी चाल, तुला बाबानं अर्जंट बोलावलं.
बाप्पा पिंकी, लय धापा टाकून राहिली तू, पळत धावत आली. काय झालं व बबिता? काही झालं काय? जाय घरी जाऊन पाहून ये बापा. पिंकी तर लय धावत पळत आली.
हा हो पिंके, काय झालं बरी? आई चाल ना आई, चाल ना तू आल्यावर समजते ना तुले. आता कसं सांगू मी आईले? बाबा मला कल्ला करतील. बाबा पहिलेच म्हणत की तिले काही सांगू नको. मी नाही सांगू शकत आईले. हो बापा, चाल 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 बापा चाल. काय म्हणतात की बाबा तर पाहू दे मला आता. माणसं जात अशीच आहे बाई, कुठे घडीवर बसायला गेलं म्हणजे बातच बोलायला येतात.
हो बरोबर आहे ती, पण पिंकी लयच अशी घाबरत घाबरत बोलली. काय झालं अशी ना काय हो? हा? काय माहीत काय झालं तर. जसं मला भीतीच वाटून राहिली बाई. म्हणजे एवढं अर्जंट बोलावलं मुरली भाऊन बबिताले म्हणजे काही अर्जंटच काम अशीन.
आता बबिताले काही सांगा नाही लागीन. हां, काही सांगितलं म्हणजे आता तिचं रडणं पडणं चालू होऊन जाईन. काय बापा, काय मामाजीची तब्येत अचानक खराब झाली, काय समजून नाही राहिलं. मी कधी गेलो होतो सगळं मा इकडलं हे होऊन जाईन. हां, तर काय करावं काही समजत नाही. एक काम करतो, पहिले बबितालेच पाठवून देतो. धनंजय तसंही म्हणे की पहिले बाईलेच पाठवून द्या, मग सकाळी मी चाललं जातो मग.
काय झालं हो बापा? हा, काय झालं? पिंकी आली मला बोलायले, बाबानं बोलावलं, बाबानं बोलावलं, काय झालं?
हो बबिता, असंच बोलावलं तुले. पिंकी, आईला काही सांगितलं नाही ना बाई तुया?
नाही बाबा, मी काहीच नाही सांगितलं आईले.
हा, बरं बरं बाई. हा, काही सांगितलं नाही ना तुया? हा, गुणाची माई पोरगी गुणाची.
काय झालं हो? हा, काय सांगितलं नाही, काय सांगितलं नाही? काय दोघं आपल्या गोष्टी करून राहिले, मला बी सांगा ना. काय झालं?
अव काही नाही म्हटलं, जात नाहीस का रसायले भावाच्या घरी तुया? हा, जात नाहीस का आंबे खायले? सगळ्या बाया गेल्या रसायले, तू जात नाहीस काय?
जाईन ना मग रसाईले. मी म्हटलं काय झालं बापा, एवढं बोलावलं मला अर्जंट, काय झालं म्हटलं.
जाय म्हटलं रसायले, धनंजयचा फोन आला होता, बाईले पाठवून द्या म्हणे.
हो ना, त्या दिवशी माहिती आहे कोणाला आता मला, पण आता काही येईन म्हटलं मग आरामशीर येईन म्हटलं मी, आता नाही जात म्हटलं, गाईत गाई जाईन ना मग.
जाऊन ये ना बबिता, मग अजून माझ्या बहिणी आल्या की मग जाणं होत नाही तुय. अजून म्हणशील मग तुमच्या बहिणी आल्या तर माया जाणं राहून गेलो. जाऊन ये आता.
कधी म्हटलं ना तुम्हाला असं? हा, कधी म्हटलं? इंदुताई आणि सारिकाताई आल्या की मी कधीच ताईले असं नसं करत नाही. हा, कधी ताईले आपलंच बहिणीसारखं समजतो आणि काही खोटं नाटं सांगून राहिले मला. कधी म्हटलं मी ताईले असं?
हा, अव नाही म्हटलं नाही तुया, गंमत करून राहिलो मी.
काय बापा, एवढ्यासाठी मला बोलावून घेऊन आले. मी म्हटलं काय झालं, अशी नका मजाक करत जाऊ माझ्या संग. हे पिंकी धावत पळत आली, बाबानं बोलावलं, बाबानं बोलावलं. बापा, काय जीव घाबरून आलता माया. बापा, मला अटॅक आला असता ना.
बबिता, धनंजयचा फोन आला होता, ते बाबाले जरासं बरं लागत नाही म्हणून तुला भेटीले बोलावलं.
काय बोलून राहिली तुम्ही? माझ्या बाबाला बरं लागत नाही? काय झालं माझ्या बाबाले, काय झालं?
अव जास्त काही नाही, असं उन्हामुळे त्रास झाला ते, उन्हाच्यानं होते म्हाताऱ्या माणसाले. आणि जाय भेट घेऊन ये, त्याचा फोन आला होता, बाईले पाठवून द्या म्हणे, बाबा आठवण काढून राहिले म्हणे बाईची.
नाही, काहीतरी बाबाची तब्येत जास्तच खराब आहे, तुम्ही मला सांगून नाही राहिले. खरं सांगा ना काय झालं? तुम्ही नाही येत का माया संग? तुम्ही नाही येत?
बबिता, एवढं सगळं कसं काही मी आजच्या आजू. तू जाय ना, हा तू जाय, मी तुला गाडीत बसून देतो, धनंजय तुला तिकडे उतरून देईन तुले. मी उद्या येतो सकाळी. हा, पिंकी आहे तुझ्यासोबत, रडू नको, तू रडतं म्हणून तुला सांगत नव्हतं आम्ही. रडू नको, हिंमत नको सोडू अशी. काही जास्त काही झालं नाही, थोडीफार तब्येत खराब आहे.
आई, काही नाही होत आबाजीले, काही नाही होत, रडू नको, मी आणतो आपली बॅग, चला आपण. नाही, काहीतरी झालं, तुम्ही सांगून नाही राहिले.
<laughs> किती मस्त लागू राहिली माती. असं वाटतं दिवसभर मातीच खात राहा, जेवणच नाही करावं. आईला नाही माहीत पडायला करा लागी. आईला कधी दिसली की नाही माती, आई घेऊनच किती माझ्या आजची. खरंच.
<laughs> मस्त लागू राहिली.
काय खाऊन राहिली हो प्रिया? काय आहे ते हातात ते?
आई, काही नाही, काही नाही.
काय काही नाही, काही नाही? दाखव. ओ बापा, माती! प्रिया, माती खाता का तू? माती खाता? अहो, बावरी झाली का प्रिया तू? माती खात असतात काय? वा, तब्येत खराब होईल ना तुई.
आई, आजच खाल्ली आई, म्हणजे त्या दिवशी खाल्ली होती ना, आता खाल्ली.
एवढं आहे घरात खायले, फल आहे, फ्रूट आहे, काजू आहे, बदाम आहे, दूध आहे, ते नाही, हे काय खातो हो माती? हा, जेवण नाही करत आणि माती खातं. आणि तुला माती आणून कोणी दिली हो प्रिया?
आई, मी रुपालीला आणायला लावली होती.
माय बाई प्रिया, ओ माती नको खात जाऊ ना बिचारे, चांगलं चांगलं खात जाय, तेव्हा लेकरू कुठे चांगलं होईल. ते मातीसारखं काय सर होईल ते लेकरू, माती खाशील तर मग.
काय झालं जी बाई? हा, काय झालं हो प्रिया?
हा माय बाई, प्रिया माती खाऊन राहिली सांगा. आता मी पकडलं तिले, चोरून चोरून माती खाऊन राहिली होती माया. <laughs>
प्रिया, माती नको खाऊ ना बाई, चांगलं चांगलं खात जाय ना. हा, माती काय खात? दे फेकते माती. आई, मला मातीच का वाटते, मी काय करू?
अहो प्रिया, सगळ्याच बायाले खा वाटते व. हा बाय, दिवस असले म्हणजे काही काही खा वाटते माती. तुले सांगतो, मंगेश योगेशच्या वेळेस मला राख खा वाटते, चुलीतली राख. काय सांगू तुले? हं? पण पहिला जमाना अलग होता, आताचा जमाना अलग आहे माय बाई. आता डॉक्टर लोक मना करतात आणि मी कितका ती राख खाव, काही झालं नाही माय लेकरायले. पण आता नाही ना तसं, आता सगळं बदललं ना.
आई, म्हणजे तुम्हाला राख खावडत होती का? आणि काय गं आई, तुला काय खावडत होतं माझ्या वेळेस? <laughs> माय, माझ्या लेकनच काय वाटते प्रिया, लय लेकनी खाल्ल्या मी. अरे, मला वाटलं फक्त मला तसं होऊन राहिलं काय, तुम्हाला दोघी असंच होत होतं है ना?
हो, सगळ्या बायाचं सारखंच असते बाबाई, पण पहिला काळ अलग होता, आताचा काळ अलग आहे. आता चांगलं चांगलं खात जाय, फल फ्रूट हे ते. हा, डोहाळे लागले तुले काय माय? माय सुनले डोहाळे लागले तर काय मातीचे लागले? <laughs> चांगले आंब्याचे, नाही, आंबा चालत नाही तुले म्हणा अजून, पण कैरीचे अन अजून लगे काही मस्त कोण्या पदार्थाचे, इडलीचे, ढोकळ्याचे, अप्पेचे, हा कायचे कायचे लागले, लागले पाहिजे होते. हे काय लागले माय मातीचे? जाय उठ, चांगलं गुळण्या कर अन तोंड गिंड धुई आणि फेक ते मातीचे ढेकळं तिकडे. आणि हे पाय, मस्त गाऊन घालत जाय आता. हा, गरमीचा ते ड्रेस नको घालू, मोकळे चाकळे गाऊन घातले पाहिजेत, तरच मोकळं राहते.
हो आई, मला काही एवढे गाऊन आवडत नाहीत घालायले. सगळं ते झोले झोलेच वाटतात, ढिल्ले ढिल्ले. पुढे पुढे घालीन म्हटलं, पोट वाढलं म्हणजे. अजून तर काही नाही ना.
घालत जाय ना माय आता तो, गरमी होते तर. त्या ड्रेसनं किती गरमी होते तर, दुपट्टा गळ्यात अन काय बापा.
<laughs> आई, थोडी थोडी खात जाईन ना मी माती. हा, थोडी थोडी खात जाईन, थोडी थोडी, जास्त नाही ना. पण कशालाच खातो?
डॉक्टरला विचारू आपण तपासायला गेले की, मग खात जाय. मनानं नको खाऊ बापा. हं, आता काही राहिलं नाही मनानं खायसारखं. काही तुले खाय म्हणा आणि तब्येत खराब होऊन जा.
आई, डॉक्टर तर नाहीच म्हणते, खाऊ देत नाही डॉक्टरीन, मग राहू दे.
हो ना बाई, पण डोहाळे लागले ना तिले तर खाच वाटते. अजून काय खा वाटते हो पिया तुले? हा, सांग मले. काही मनात इच्छा नको ठेवू, लाजू नको, शरमू नको. हा, मनात इच्छा नको ठेवू, म्हणजे लेकराचे कान फुटतात बरं नाही तर. सगळं सांग तुला जे जे खा वाटते ते सगळं सांग मले, सगळं करून देईन मी तुले.
नाही आई, अजून तर काहीच नाही काय आवडत मला सध्या. पुढे काय वाटलं की सांगेन तुम्हाला.